नमस्कार. शनीने सतरा जानेवारी दोन हजार तेवीस रोजी कुंभ राशीत प्रवेश केला. तेव्हापासून मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत ते कुंभ राशीत राहील. शनिदेव एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजून एक मिनिटांनी वाजता कुंभ राशीतून मीन राशीत प्रवेश करतील. त्यावेळीस त्याचे राशी परिवर्तन होईल. दोन हजार चोवीसमध्ये शनीची साडेसाती आणि शनिदोष पाच राशींच्या लोकांना त्रास देऊ शकतात. सध्या मकर, कुंभ आणि मीन राशीच्या लोकांवर शनीच्या साडेसातीचा प्रभाव आहे. मकर राशीवर साडेसातीचा तिसरा टप्पा, कुंभ राशीवर दुसरा टप्पा आणि मीन राशीवर साडेसातीचा पहिला टप्पा असेल. शनीची साडेसाती साडेसात वर्ष राहते हे सर्वांना माहीतच असेल. ज्या लोकांवर शनीची साडेसाती किंवा ठय्याचा प्रभाव आहे त्यांनी गाडी जपून चालवायची. खोटे बोलणे, लुबाडी, फसवणूक, चोरी, दारू, जुगार या इत्यादीपासून दूर राहावे. धार्मिक मान्यतेनुसार शनिदेव लोकांना त्यांच्या कर्मानुसार चांगले किंवा वाईट फळ देतात. शनीची साडेसाती आणि ठय्याचा त्रास होऊ नये म्हणून चार उपाय. जर तुमच्यावर साडेसातीचा किंवा ठय्याचा प्रभाव असेल तर तुम्ही प्रत्येक शनिवारी उपवास करून शनी महाराजांची पूजा करावी. शनिदेवाच्या कृपेने साडेसाती आणि ठय्याचे दुष्परिणाम कमी होतील. तुमच्या आयुष्यातील समस्याही कमी होतील. शनिदेवाची कृपा प्राप्त करण्यासाठी शनीचे स्तोत्राचे पठण करावे. साडेसाती आणि ठय्याचा राशीत असलेल्या लोकांनी दररोज या स्तोत्राचे पठण करू शकता. दररोज करणे शक्य नसेल तर शनिवारी करावे. शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी राजा दशरथ यांनी सर्वप्रथम शनिस्तोत्राचे पठण केले होते. साडेसाती आणि दुष्परिणाम टाळण्यासाठी शनिवारी शनी मंदिरात जाऊन त्यासाठी स्टीलचे किंवा लोखंडाच्या भांड्यात मोहरीचे तेल भरा. मंदिरात जाऊन त्यात आपली सावली पाहून त्यानंतर ते तेल गरीब किंवा गरजू व्यक्तीला दान करा.
शनिदेवाचे आवडते झाड शमी आहे. शनिवारी शमीच्या झाडाची सेवा करा, त्याच्या मुळास पाणी द्या आणि संध्याकाळी मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. शनीचे बीज मंत्राचा ओम शनेश्वराय नमः जय दररोज किमान तीन वेळा करावा. दररोज करणे शक्य नसेल तर शनिवारी करावे. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.